परभणी येथे परीक्षा विभागाने नेमून दिलेल्या सेंटर तात्काळ हलविण्याचा पहिलाच प्रकार झाल्याने विद्यार्थ्यांची एकच धावपळ झाल्याचे पाहावयास मिळाले आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडच्या संलग्नित असलेल्या श्री शिवाजी लॉ महाविद्यालय परभणीचा प्रकार समोर आला आहे. यावेळी विद्यार्थ्यांना सेंटर बदलल्याची माहिती मिळताच विद्यार्थ्यांची धावपळ झाल्याने तेथील काही विद्यार्थ्यांनी वेळेचे महत्त्व लक्षात घेता नेटके सर, परीक्षा विभाग प्रमुख यांच्याकडे रितसर याबाबत तक्रार केली आहे. त्या तक्रारी अर्जात म्हटले आहे की दिलेल्या सेंटरमध्ये परीक्षा हिवाळी दोन हजार तेवीस अभ्यासकाच्या संपूर्ण परीक्षाचे सेंटर ही शिवाजी लॉ कॉलेज असतानाच अचानक ज्ञानोपासक महाविद्यालय परभणी असे सेंटर केले आहे. या बदलाचे पत्र काढून आर डी देशमुख प्राचार्य यांनी परीक्षार्थी विद्यार्थी यांच्या परीक्षा ज्ञानोपासक विद्यालय परभणी येथे होणार आहे हे सूचना पत्र काढले. ज्यांनी वाचले त्यांची हेळसांड झाली आहे. विद्यार्थ्यांना नवीन सेंटर शोधणे कठीण जाणार आहे. हा त्रास विद्यार्थी आणि पालक यांना होणार आहे. अनेकांना ते महाविद्यालय शोधणे कठीण आहे. नवीन झालेले सेंटर माहीत नाही तरी विद्यार्थ्यांची हेळसांड होऊ नये त्याकरिता प्राचार्य व परीक्षा विभाग यास कळून त्यांच्या नोटिसा रद्द करून जैसे ते परीक्षा घ्याव्या. विद्यापीठाचा भलताच कारभार, प्रवेश पत्रावर सेंटर एक, परीक्षा होणार दुसरीकडे अशी चर्चा विद्यार्थ्यांमधून ऐकण्यास मिळत आहे.
म्हणता तुम्ही तुम्हाला आम्हाला परीक्षेमध्ये तीन तासात लघवी येत नाही का साहेब तुम्हाला? येते का नाही? येते ना? तशीच आम्हाला येते. तर तुम्ही काय म्हणता, सर्टिफिकेट दाखवा. तुम्हाला सर्टिफिकेट दाखवायचंय. उद्या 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 विधानसभेमध्ये, उद्या हिवाळी अधिवेशन अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनामध्ये आज जाऊ, मी रात्री जातो आज आणि तिथं स्पेसिफिक मुद्दा मांडतो की विधान विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात बसणाऱ्या आमदारांना जर का लघवी आली तर त्यांनी सर्टिफिकेट सोबत ठेवायचं. हा कायदा तुम्ही करताल का?
म्हणताय देत नाही. डी एस एम कॉलेज मुर्दाबाद, सराची आणि एवढी हिंमत वाढली की आपल्या मित्राचा आहे ना गल्ला लक्ष दिले.
ज्या विद्यार्थ्यांचे परीक्षा सेंटर श्री शिवाजी लॉ कॉलेज परभणी असे आहे, हॉल तिकीट प्रदान झाले असताना सुद्धा असे परीक्षा सेंटर अचानक बदलले आहे तरी ते रद्द करून विद्यार्थ्यांना न्याय द्यावा अशी मागणी विधी महाविद्यालयाचे विद्यार्थी माधव मेकेवाड, जय भारत सूर्यवंशी यांनी केली आहे.
कायद्याचे आम्ही विद्यार्थी आहोत. कायद्याचा कसा वापर करायचा हे आम्हाला आमच्या गुरूंनी शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे आमच्या नादाला लागू नका. तुम्ही खाली येऊन माफी मागा, आम्ही पेपर देणार आणि नंतर तुला पेपर झाल्यावर तुला शंभर टक्के देणार.
अरे डी एस एम प्रशासन माफी मागो, डी एस एम प्रशासन माफी मागो, प्रिन्सिपल माफी मागो, प्रिन्सिपल शेख बाबर माफी मागो.